युद्ध आणि योद्धा हे शब्द बहुधा पुरुषांशी जोडलेले असतात, कारण युद्ध किंवा लढाईचा उल्लेख झाला की डोळ्यासमोर फक्त उभे राहतात पुरुष योद्धा. पण भारताच्या इतिहासात अशा अनेक स्त्रिया योद्धा झाल्या आहेत ज्यांनी वेळप्रसंगी हातात ढाल तलवार घेऊन लढाईच्या मैदानात नेतृत्व केले आणि शत्रूचे शिर धडावेगळे केले. त्याचबरोबर एक स्त्री योद्धा पुरुषा इतकीच खंबीर आहेत हे सिद्ध केले. मी त्या पाच महान महिला योद्धाबद्दल बोलत आहे ज्यांनी आपल्या रणकौशल्याच्या आणि तलवारीच्या जोरावर स्वतःचं नाव इतिहासात स्वर्णिम पानावर कोरलं आहे. पाहूया या व्हिडिओमध्ये अशा पाच महिला योद्धा. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. नंबर एक, राणी दुर्गावती. चंदेल राजपूत राजा सलीबेहनच्या कुटुंबात जन्मलेली राणी दुर्गावती गोंडवानाची सत्ताधारी राणी होती. त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी आपल्या मुलाच्या नावावर राज्य केले आणि दुर्गावती आपल्या धैर्य आणि पराक्रमासाठी ओळखल्या जातात. एकदा अब्दुल मजीद असफ खान यांनी राणी दुर्गावतीचे सैन्य ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा राणी दुर्गावती यांच्या विरुद्ध तसेच मुघलांच्या आक्रमणाविरुद्ध लढली. राणी दुर्गावती शेवटपर्यंत लढल्या, जखमी होऊनही त्या लढत राहिल्या आणि शेवटी शरण जाण्याऐवजी राणी दुर्गावती यांनी स्वतःला खंजीराने मारले. या त्यांच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी बलिदान दिन म्हणून साजरा केला जातो. नंबर दोन, महाराणी ताराबाई. स्वराज्यातील पहिली स्त्री योद्धा महाराणी ताराबाई भोसले या छत्रपती राजाराम भोसले यांच्या पत्नी आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सूनबाई होत्या. महाराणी ताराबाईच्या शौर्य आणि पराक्रमाच्या कथा आजही प्रसिद्ध आहे. या काळात त्या मुघल सम्राटाविरुद्ध लढल्या आणि त्यांच्या पतीच्या मृत्यूनंतर स्वराज्य वाचविण्यासाठी मुघलांशी लढल्या. आपल्या रणनीती आणि कौशल्याने त्या मुघल सत्तेविरुद्ध लढल्या आणि मुघल सैन्याचा पराभव करून मुघलांची दणादण उडवली. त्याचबरोबर ताराबाई यांनी कैद होण्यापूर्वी अनेक लढाया जिंकल्या. नंबर तीन, माता भाग कौर. एक जिगरबाज स्त्री योद्धा माता भाग कौर यांच्या कथा आजही प्रेरणा देतात. अमृतसरमधील एक प्रख्यात जमीनदाराची मुलगी माता भाग कौर यांना एक महान योद्धा म्हणून ओळखलं जाते, ज्यांनी इसवी सन सतराशे पाचमध्ये मुक्तसरच्या लढाईमध्ये मुघल सैन्याविरुद्ध चाळीस शीख योद्ध्यांचे नेतृत्व केले आणि असे मानले जाते की शीख सैन्याने दहा हजार सैनिकांशी लढा दिला. इतकं सामर्थ्य या स्त्री योद्धेत होतं. नंबर चार, झाशीची राणी लक्ष्मीबाई. वाराणसीमध्ये जन्म झालेली मणिकर्णिका नावाची मुलगी पुढे जाऊन झाशीची राणी लक्ष्मीबाई झाली.
झाशीचे राजा पती गंगाधरराव नेवाळकर यांच्या मृत्यूनंतर झाशीच्या राजगादीवर लक्ष्मीबाई बसल्या आणि झाशीची राणी बनल्या. चार महिन्याच्या पोटच्या पोराच्या मृत्यूनंतर दत्तक घेतलेल्या मुलाचं नाव दामोदर ठेवून राज्यकारभार केला. सोबत इंग्रजांविरुद्ध लढत राहिली. त्यानंतर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये राणी लक्ष्मीबाईने झाशीचे नेतृत्व केले. पाठीवर पोराला बांधून लढाईमध्ये रक्त गाळत राहिली. शेवटी इंग्रजांच्या हाती न लागता आत्मबलिदान दिले आणि इंग्रज अधिकारी हिरोज यांनी म्हटले, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील सर्वात शक्तिशाली आणि आक्रमक नेतृत्व झाशीच्या राणीचं होतं. नंबर पाच, कित्तुर चेन्नम्मा. कर्नाटकातील तत्कालीन कित्तूर संस्थानातील राणी कित्तूर चेन्नम्मा यांनी अठराशे चोवीसमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या विरोधात डिफॉल्टच्या सिद्धांताचा भंग केला. कित्तूर चेन्नम्माला तिच्या शौर्यासाठी स्मरणात ठेवले जाते आणि त्यांचा मुलगा आणि पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी राज्य ताब्यात घेतले आणि इंग्रजांविरुद्ध लढत राहिल्या आणि कैद होण्यापूर्वी अनेक लढाया जिंकल्या. या होत्या भारताच्या इतिहासातील प्रमुख पाच महान स्त्री योद्धा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.